नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांसाठी खुशखबर. 5 सप्टेंबर शुक्रवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याची प्रतीक्षा अखेर संपली आहे. राज्य सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याच्या वितरणासाठी 1932.72 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. नमोच्या हप्त्याची राज्यातील 94 लाख शेतकरी प्रतीक्षा करत होते. तसेच योजना बंद झाली या अफवेने जोर धरला होता. परंतु आता मात्र राज्य सरकारने या संदर्भात शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नमोचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सणासुदीच्या काळात दिवाळीच्या तोंडावर केंद्र सरकारने सर्वसामान्यांना आणि व्यापाऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. आधी असलेल्या GSTच्या 4 स्लॅबपैकी 12% आणि 28% स्लॅब रद्द करण्यात आला आहे. त्यामुळे देशात आता फक्त 5% आणि 18% असेल दोनच GST slab असतील. सरकारच्या या निर्णयामुळे इलेक्ट्रॉनिक वस्तू, खाद्यपदार्थ, साबण, कपडे, पादत्राणे यासह रोजच्या वापराच्या गोष्टी स्वस्त होणार आहेत. तसेच आरोग्य विमा आणि जीवन विम्यात पूर्ण सूट मिळण्याची शक्यता आहे. सरकारचा हा निर्णय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच 22 सप्टेंबरपासून लागू होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. GST परिषदेच्या 56व्या बैठकीत सामान्य जनतेसाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. या बैठकीत 2 नवीन कर स्लॅब 5% आणि 18% मंजूर करण्यात आले. सर्वात मोठा दिलासा म्हणजे 33 महागड्या औषधांवर लागू असलेला 12% GST पूर्णपणे हटविण्यात आला आहे. या औषधांमध्ये प्रामुख्याने कॅन्सर, रक्तविकार, दुर्मिळ अनुवांशिक आजार आणि गंभीर रोगांच्या उपचारासाठी लागणारी औषधे समाविष्ट आहे. कॅन्सरसारख्या गंभीर आजारांवर होणारा खर्च अनेक कुटुंबांना परवडत नाही. या औषधांवरील GST हटवल्याने रुग्ण आणि त्यांच्या कुटुंबियांना थेट आर्थिक फायदा होणार आहे.
महागड्या औषधांची किंमत कमी होईल आणि उपचाराचा खर्च मोठ्या प्रमाणात घटेल. सरकारच्या या निर्णयामुळे गंभीर आजारांशी झुंज देणाऱ्या रुग्णांना उपचार अधिक परवडणारे होतील. जीएसटीमधील हा बदल 22 सप्टेंबर 2025पासून देशभरात लागू होणार आहे. त्यानंतर या 33 औषधांच्या खरेदीवर कोणताही जीएसटी आकारला जाणार नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती सुरू होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील गृह विभागात 15,000 शिपायांची भरती करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 2024-25 या भरतीला अधिकृत मान्यता मिळाली असून विशेषतः 2022 व 2023मध्ये वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही अर्ज करण्याची संधी देण्यात येणार आहे. या निर्णयामुळे भरतीच्या प्रक्रियेत अनेक इच्छुक उमेदवार सहभागी होऊ शकतील, ज्यामुळे पोलीस फौज मजबूत होण्यास मदत होईल.